SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
गावातले जे ग्रामस्थ आहेत ते ग्रामस्थ, त्यानंतर ग्रामपंचायतचे प्रश भाऊसाहेब असे सरपंच, उपसरपंच, सदस्य सर्व आपण इथं ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बसलो होतो. सर्वांची सविस्तर ह्या ठिकाणी चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर एक पर्याय आपण ह्या ठिकाणी काढलेला आहे, जो आपल्याला सगळ्यांना सोयीस्कर पर्याय आहे. तो पर्याय काढत असताना सगळ्यांचीच आपली चर्चा झाली की बाबा जे मच्छीवाले आहेत त्यांना आपण अजून इतक्या वर्ष आपण त्रास काढलेलाच आहे, तुम्ही एक वर महिना आपण अजून त्यांना संधी देऊ. एक महिन्यामध्ये आपण त्यांना सूचना केलेल्या आहेत. त्या सूचनांचं त्यांनी जर पालन केलं तर ते तिथं बसतील, नाही सूचनांचं पालन जर केलं तर ग्रामपंचायत त्यांना त्या ठिकाणावरून दुसरीकडे, हा मग तो तिथं कुठं जायचं, कुठं व्यवसाय करायचा, ती सर्वस्वी जबाबदारी मच्छीमारांची असेल.
त्यांनी ठरवलं.
आणि आम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी आहे, त्यामुळं ग्रामपंचायतच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करते की तुम्ही उपोषण मागं घ्यावं, कारण आरोग्य महत्वाचं आहे.
मॅडम, त्याच्यामध्ये मला एक गोष्ट बोलायचं आहे. तेरा डिसेंबरला, तेरा जानेवारीला आपण एकदा बसलो होतो ऑफिसमध्ये, त्यावेळी तुम्ही मला असंच आश्वासन दिलं.
हम्म.
त्याच्यानंतर ते व्हिडिओ तुम्ही आणि फोटो ना तुम्ही सगळ्यांना, जेवढे पण बसले त्यांना सगळ्यांना दाखवू शकता. ॲज अ टाइम पण आणि डेट पण आहे याच्यामध्ये. काय याच्यामध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी माझ्या नजरेत आलेले फक्त फोटो बरं काय का, जेणेकरून हे बघा मामा, सगळे कुत्र्यांनी कुत्रे खातायत, मांजरे आहेत, कशा पद्धतीने कुठं कुठं काय केलं.
आता आपण
हा नाही ना, कॅमे कॅमेऱ्यांचा विषय नाही.
का आपण तिथं कॅमेरे बस आणि आता हे जे आपण ही जी चर्चा ऐका ना, ही चर्चा आपण जी केली इथं तानाजी शेटे
कॅमेरा ऐका ना मॅडम, एक मिनिट मला ऐका, मला ऐका ना, मला ऐका ना, कॅमेऱ्यामध्ये वास नाही कॅप्चर करता येत.
मूळ शेत आहे.
कॅमेऱ्यामध्ये तुमचे बारकाले तुकडे दिसणार नाहीत तुम्हाला. कॅमेऱ्यामध्ये त्यांचे साल टाक दिसणार नाही. कॅमेऱ्यामध्ये ते पाणी असं तरंगून राहणार नाही, वल्ल दिसणार आहे पाणी.
दिसणार ना, पाणी दिसणार ना, ओलं दिसणार ना, दिसणार वगैरे.
आणि ते तुम्ही पाणी मारणार म्हटलं ते पाणी आहे ना जवळजवळ ऐंशी टक्के त्याच्यात आहे ना रक्ताचं पाणी असतं आणि त्याच्यात आ- अर्धी बादली तुम्ही आहे ना पाणी टाकून आहे ना ते फक्त पिस्त करताय.
हा
हे मी डोळ्यांनी बघतोय.
पण हा ऐक,
मी मी चोवीस तास आहे मॅडम त्या.
ही जी
तुम्ही ऐका, तुम्ही आठवड्यातून एखाद दिवस येताय तिथे, पण मी चोवीस तास आहे तिथं. मी सगळ्या याचा अभ्यास करून मला काही आठ आठवायची गरज आहे का? आज माझं हे दुसरं तिसरं उपोषण आहे. तुम्ही बघताय डोळ्यांनी, का मी एवढं तळतळ करतोय? काहीतरी कारण असेल ना याच्यावर. ठीक आहे, तुमचं म्हणणं असेल ना हे सगळं हे हे मला मान्य आहे, पण कधी मान्य आहे माहिती का? तुम्ही जागा बदलून बसवा त्यांना, चौक बदलून बसवा, ठीक आहे, दुसऱ्या ठिकाणी बसवा त्यांना आणि हे मान्य हे करून दाखवा, तुम्ही सिद्ध करून दाखवा का जेणेकरून ते होऊ शकत. तुम्ही जसं म्हणताय ना ग्रा आपलं याचं कचरा क- कचरा प्रश्न, एखादा प्रोजेक्ट आपण स- सिद्ध करून दाखवू, नंतर मग जिथं पाहिजे तिथं बसू, त्या पद्धतीने नाही हे सिद्ध करून दाखवा तर ते सगळं नाही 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 हा महिनाभर
यांना आपण ही महिनाभर संधीच दिलेली आहे. आता महिनाभर आपल्याला त्यांना संधी दिली, महिनाभर नंतर आपल्याला हे जर प्रश्न आपले तुमचे सुटले नाही तर त्यांना आपण दुसरीकडे तो त्यांचा मार्ग निवडतील, कुठे बसायचं, काय करायचं जागा.
मला काय म्हणायचं मला काय म्हणायचं मला काय म्हणायचं, जसं जसं तुम्ही म्हणताय ना त्याच पद्धतीने मी सांगतो तुम्हाला का जेणेकरून तुम्ही जसं कचऱ्याचा विषय मांडला होता ना का ते या अशा पद्धतीने प्रोजेक्ट केल्यावर असं ते साफसफाई राहणार, त्याचा वास नाही येणार, तसं तुम्ही याच्यावर पण नाही ना दुसऱ्या चौकात आहे ना, मी तर म्हणतो तो, अं, मग आपली जुन्या चावडीची जागा आहे, तिथं करा, बंदिस्त करा. पंधरा दिवस तुम्ही वेट करा, त्यांची साफसफाई बघा आणि त्याच्यानंतर डिसिजन घ्या. पण गेले पंधरा दिवसापूर्वी पण असेच ब- ब- हे केले होते, त्याच्यामध्ये जवळजवळ पण माझ्या निदर्शनास आलेले जवळजवळ असे काही सीन आहेत का जे मी कॅप्चर केले, त्याचे जवळजवळ ऐंशी एक फोटो असे आहेत, व्हिडिओ आहेत की जेणेकरून दुर्गंधी, कुत्री मांजरं वाट्यावरती दारापुढं सगळे खातायत. हे तेरा दिवसाचं सीन आहेत. म्हणजे हे जर हे अशा प्रकारे असेल आणि परत तेरा दिवसांनी मला मला इथं बसायचं असेल तर ते कशाला तेरा दिवस का आठवायचे ना? हा, मागल्या वेळेस मागल्या वेळेस तेच झालं नाही.
तुम्ही उपोषण सोडत नाही.
उपोषण सोडायचा संबंधच येत नाही ना यावेळेस. तुम्ही मला एक वाटतंय का जेणेकरून तुम्हाला हे सिद्धच करायचं असेल ना, ते साफसफाई सगळं करताय, त्यांनी पर्याय दुसऱ्या ठिकाणी करावं. दुसऱ्या ठिकाणी त्यांनी ना स्थलांतरित करून मग तो हे करून अंमलबजावणी करावी त्याची.